श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत एक मिनी व्लॉग शेअर करणार आहे आणि हा व्लॉग असणार आहे आपल्या दोन हजार सव्वीस या वर्षातील पहिल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा. तर अंगारकीच्या दिवशी मी छान अशी दाराबाहेर जास्वंदीच्या फुलांची रांगोळी काढली. त्याचा शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर जेवण करायला आईला मदत केली, छान पुरी केली होती आणि उकडीचे मोदक केले होते. तर एक छोटूसा गव्हाचा मोदक देखील केला होता. पुऱ्या करत होते तर त्याच पिठाचा प्रयत्न केला आणि पहिल्यांदाही जास्वंदाच्या फुलांची रांगोळी काढली होती. त्याचा व्यवस्थित व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे, नक्की बघा. त्यानंतर बाप्पाची पूजा केली, चंद्रदर्शन केलं, बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला, छान जेवण केलं आणि अशा प्रकारे छान हा पहिला अंगारकीचा दिवस सफळ संपूर्ण झाला. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ.